नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
जंगल एरियात राहतो, तिकडे कानाकोपऱ्यांमध्ये पत्ते खेळायला बसता, दारू प्यायला बसता. आमच्यासारख्याने आम्ही एकटंच राहतो घरी, आमचं कोणी राहत नाही. मुलगा गाडीवर जातो, त्याच्यामुळे आम्हाला संरक्षण पाहिजे. तिकडे कानाकोपऱ्यात यायला पाहिजे पोलिसांनी पण. आम्ही त्या भाऊंच्या कानावर टाकलेलं आहे, विशाल भाऊंच्या, त्यांनी काहीतरी दखल घ्यावी हीच आमची विनंती.
या ज्या काही घटना घडतात तर सरकाराकडे एवढीच विनंती, हात जोडून सर्व महिलांची व सगळ्या जनतेची, फक्त त्या अशा काही घटना पुन्हा घडू नये याची दखल घ्यावी. आणि हा जो काही एरिया आहे, जंगली विभाग आहे, हा भायगाव शिवार आहे, तिथे जागोजागी टोळी बसलेली असते टुकार मुलांची, बेवड्यांची, दारोड्यांची. तर मुली रात्री अपरात्री नाही तेव्हा कोणाच्या आठ वाजेला क्लासेस सुटतात, कोणाचे नऊला सुटतात, त्यावेळेस जे काही संरक्षण पाहिजे ते इथं ते संरक्षण नाही ह्या एरियाला. तर माझी एकच विनंती आहे, या विशाल दादांना, विशाल भाऊंना सांगितलेलं आहे की त्यांनी दखल घ्यावी आणि त्यांनी सरकारला विनंती करावी की ह्या सगळ्या गोष्टींची सगळ्यांनी काळजी घेऊन इथे काहीतरी लोकांना सुविधा करून द्यावी, बस एवढीच विनंती आहे.
आपल्या परिसरात भायगाव शिवारात काही व्यसन करणारे मुलं, काही व्यक्ती असे घरांच्या शेजारी येऊन दारू वगैरे पीत बसतात आणि त्यासाठी आपल्याला वडनेर पोलीस स्टेशन आणि तसेच कॅम्प पोलीस स्टेशन असे डेप्युटी साहेबांना असे सर्व पदाधिकाऱ्यांपर्यंत या काही असे अर्ज आपल्याला महिलांथ्रू द्यायचे आहेत आणि द्यावेच लागतील. ती आता काळाची गरज आहे. वाईट वाईट गोष्टी घडत आहेत आणि माणूस पिल्यानंतर त्याला भान राहत नाही की तो काय करतोय. त्याच्यासाठी आपल्याला अशा लोकांना डिपार्टमेंटकडून थोडंसं संरक्षण आपल्याला मागावं लागेल आणि डिपार्टमेंटने सुद्धा असं प्रभाग वाढला गाडीचं नियोजन केलं पाहिजे आणि रात्री बेरात्री एक राऊंडला गाडी पाठवली पाहिजे वार्डात. आणि काही ठिकाणी मोटरसायकली चोरी चालू आहेत, काही तरुण मुला मुलांपासून बाईंपासून मोबाईल हिसकावले जात आहेत, चोरीमारीचे प्रकार खूप जास्त चालू आहेत. त्यामुळे डिपार्टमेंटने थोडंसं वाढ आणि आमच्या भायगाव गावाकडे लक्ष दिलं पाहिजे.
काही मुलींना संध्याकाळी क्लास सहा सात वाजेपर्यंत याच्या वेळेस मुलं असतात.
एक मिनिट.
बोला ना तुम्ही, सांगा ना मुलींना संरक्षण.
तर तरुण मुली शाळेत जातात, कॉलेजला जातात, त्यांना पाहिजे तसं संरक्षण, तसं आपला मंडळ सक्षम आहेच, आपला सर्व धर्म समभाव मित्र मंडळ सक्षम आहे. परंतु तरी काही मुली कॉलेजला जातात, शाळेत जातात, त्यांच्या त्यांचंही संरक्षण आपल्याला करायची गरज आहे. आणि माझे मित्रमंडळाचे कार्यकर्ते एवढे मजबूत आहेत, कुठलीही महिला अंधारातून जात असेल ते त्या महिलेशी बोलणार नाहीत, पण कुठेतरी कानाकोपऱ्यात उभं राहून गंमत पाहिजे ती माऊली, ती महिला त्या उजेडापर्यंत जायपर्यंत आपला धर्म, आपला मंडळ सगळं कार्य करतो आहे. तरी त्या मंडळाला सपोर्ट डिपार्टमेंटने केलं पाहिजे ही आमची विनंती आहे. आणि महिलांचं संरक्षण ही आपली सगळ्यांची एक युनिटी पाहिजे, एकता पाहिजे. महिला आपल्या माता भगिनींची त्यांचं संरक्षण म्हणजे आपलं संरक्षण आणि आपल्या घरात महिला ही गरजेची आहे, तिची सुविधा, तिच्याकडं लक्ष देणं, सगळ्या काही गोष्टींकडं आपल्याला बारकाईने लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे डिपार्टमेंटला परत एकदा विनंती आहे की आमच्या प्रभागला कुठंतरी डिपार्टमेंटची गाडी एक राऊंड रात्री एक दोन वेळेस आली पाहिजे आणि जे व्यसन करणारे काही व्यक्ती आहेत त्यांच्यावर थोडासा दबाव आणला पाहिजे. कुठेही बसून दारू पिणं या गोष्टी त्यांच्यावर सक्त कारवाई केली पाहिजे आणि एवढीच आमची वार्डची मागणी आहे.